कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत विकास कामांचा झंझावात सुरू आहे. सरपंच महेश विरले यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लागलेत. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना सरपंच महेश विरले यांनी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात कोणतीही कमतरता ठेवली नाही. यामध्ये रस्ते, पाणी, गटारे यांची कामे पूर्ण करत सामाजिक उपक्रम राबवण्यात देखील महेश विरले नेहमीच अग्रेसर राहिलेत. समाजकार्याचा वसा हाती घेतलेले महेश विरले यांनी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात विकास कामं केलेली पाहायला मिळत आहेत. त्यातच आता आणखी भर पडली असून धामोते, बोपेले आणि कोल्हारे या गावातील अंतर्गत रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन महेश विरले यांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. यावेळी स्थानिक ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान धामोते गावातील उमानगर येथील श्री स्वामी समर्थ संकुल चाळ येथील रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करणे, कोल्हारे गावातील मुख्य रस्त्यापासून विलास हजारे यांच्या घरापर्यंत रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करणे, तसेच कोल्हारे चारफाटा येथील अंतर्गत रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलंय. या रस्त्यांच्या कामासोबत बाजूने गटारे देखील करण्यात येणार आहेत. गेले अनेक दिवस नागरिकांना खराब रस्त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत होता. यावर उपाययोजना म्हणून सरपंच महेश विरले यांनी या रस्त्याच्या कामांसाठी सुमारे सत्तर लाख रुपये इतका निधी मंजूर करून आणलाय. त्यानंतर आता या रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले असून लवकरच काम देखील सुरू होणार आहे. ही रस्त्यांची कामे पूर्ण झाल्यानंतर नागरिकांचा त्रास कमी होणार असून प्रवास देखील सुखकर होणार आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.